माहिती हात नको करो सर, हात नको करो सर, हे हात नको करो सर, हात नको करो सर, सर हात नको करो.
मागे एक मी व्हिडिओ शेअर केला होता आणि तो व्हिडिओ होता जे यवतमाळमधून, आमच्या यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळमध्ये पंढरी पाटे नावाचा एक युवक आहे, प्राध्यापक पंढरी पाटे, जो सतत शेतकऱ्याच्या बांधावर जिथं जिथं शेतकऱ्याचं नुकसान वगैरे ज्या काही समस्या आहे ते पाहण्यासाठी आणि ते मांडण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा रस्त्यावर उतरून शेतमालाचे भाव असो, कर्जमाफी असो, अति अतिवृष्टी संदर्भातली मदत असो, प्रत्येक प्रश्नावर तो आपल्याला दिसत होता. प्राध्यापक पंढरी पाटे हा युवक, तुम्ही त्यांच्या सोशल मीडियाच्या म्हणजेच फेसबुक वगैरे याच्यावर त्यांचं जे काही त्यांची जे पद्धत आहे आंदोलन करण्याची म्हणा किंवा शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन तिथलं जे नुकसान असो, काही जे काही समस्या शेतकऱ्याच्या असो, ते पाहण्याची जी त्यांची पद्धत आहे आणि आंदोलनाची पद्धत आहे, हे सर्व तुम्हाला त्यांच्या पंढरी पाटे या फेसबुक पेजवर दिसते. आम्ही तर पाहतो, रोजच पाहतो. आणि एक मागे व्हिडिओ शेअर केला होता मी की मागे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा यवतमाळला दौरा असताना त्यांना डिटेन केलं होतं, पोलिसांनी पकडलं होतं. तो व्हिडिओ त्या संदर्भातला तो व्हिडिओ होता. परंतु आज आज यवतमाळमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे येणार होते, कदाचित ते आले नाही म्हणते, ते आलेच नाही म्हणते, कदाचित काय ते आलेच नाही म्हणते, नागपूरवरून परत गेली काय असं तरी यवतमाळमध्ये आले नाही अशी अशी माहिती आहे. परंतु आजही तोच प्रकार घडला, त्यापेक्षा जास्त तीव्र प्रकार तीव्रता होती त्या त्याच प्रकाराची. म्हणजे कसं त्या पंढरी पाटेचं, प्राध्यापक पंढरी पाटेचं काय म्हणणं असते का बा, जे ते रोज शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या समस्या ऐकून, शेतकऱ्याच्या व्यथावेदना ऐकून रोज कार्यरत असणारा युवक, त्याला टोटली जिल्ह्यातली समजा त्या परिसरातली जिथे जिथे तो गेलेला, प्राध्यापक पंढरी पाटे हे जे मित्र आहे आपले, पण युवक आहे, तो युवक जिथे जिथे गेला मग तो टोटली यवतमाळचा परिसर असो, ज्या ज्या शेतकऱ्याच्या बांधावर गेला त्यानं जवळून हकीकत पाहिलेली आहे. शेतातली पराठी कशी झाली, सोयाबीन कसं झालं, इतर पिकं कशी झाली, शेतकऱ्याच्या समस्या काय, वेदना काय, व्यथा काय, आणि त्यानं अनुभवलेल्या ह्या गोष्टी, त्यानं अनुभवलेलं, त्यानं पाहिलेलं हेच त्याला मांडायचं असते. मग मुख्यमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री असो, कोणत्याही त्या खात्याचा मंत्री असो, त्यांच्याकडे ते मांडण्यात मांडायचं असते ते आल्यावर का बा मला दोन दोन मिनटं त्यांच्या त्यांच्यासमोर मांडू द्या, का इथं असं असं आहे, अशा अशा व्यथा वेदना शेतकऱ्याच्या अशा समस्या आहे. परंतु तिथपर्यंत त्याने जाऊच नये यासाठी हा असला प्रकार आहे. का तो रोज रोज म्हणतो मी, रोज आंदोलनाच्या माध्यमातून, शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याच्या माध्यमातून लोक जो समजून घेते शेती आणि शेतकरी या यांच्या समस्या काय हे समजून घेत घेत आहे घेते तो माणूस, आणि त्याला तेच मांडायचं असते. बाकी काय, तो तर काही काही नक्षलवादी नाही, अतिरेकी नाही, आतंकवादी नाही, काही मोठा गुन्हेगार नाही, गुंडा नाही.
एक शेतकरी मित्र आहे आणि त्या शेतकरी मित्राला जर या राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे जर त्या समस्या मांडण्यासाठी जर चान्स भेटत नसेल, त्याला बळजबरी करून अटक केल्या जात असेल, ह्याला तुम्ही कुठली लोकशाही म्हणावं, कुठलं स्वातंत्र्य म्हणावं? तो खुंखार जर आहे का सांगा ना. जर त्याच्यावर काही केसेस असल्या, काही दरोडेखोर असला, तो काही अतिरेकी नक्षलवादी असला तर विषय वेगळा आहे, नका जाऊ दे तुम्ही त्याच्यापर्यंत, नेत्यापर्यंत त्याला. पण तो एक प्राध्यापक माणूस आहे, शेतकरी मित्र आहे, तो शेतकऱ्यासाठी लढत असतो. त्याचं म्हणणं एवढंच असते की मला मी डोळ्यानं बघितलेल्या समस्या शेतकऱ्याच्या मुख्यमंत्र्या मा पुढं मांडायच्या आहे, उपमुख्यमंत्र्या पुढं मांडायच्या आहे, त्या खात्याच्या मंत्र्या पुढं मांडायच्या आहे, पण नाही, त्याला तिथे जाऊच दिल्या जात नाही. हे दोनदा झालेलं आहे. आज तर खूप आजचा प्रकार तर हा बळजबरीचा होता. तुम्ही व्हिडिओत पाहिला.
सर, हात नको घालू सर, हे हात नको घालू सर.
हे देश आपला आहे, हा देश आपला आहे, सरकार आपलं आहे, नेते आपले आहे, मंत्री, मुख्यमंत्री, आमदार, खासदार आपले आहे ना. आपल्या माणसाला आपल्या माणसाशी भेटू दिल्या जात नाही, आपल्याच माणसाच्या समस्या मांडासाठी तिथंपर्यंत जाऊ दिल्या जात नाही. हे कुठलं स्वातंत्र्य, हे कुठली लोकशाही, हा विचार नक्कीच पडणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश आप्पा इथंच थांबतो. जय जवान, जय किसान, जय बळीराजा.